झाला चालू. हां, आता बरोबर. हां हां, बोला, काय बोलायचं?
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आम्ही कानी इथं आलेलो बुद्ध व्यवहारमध्ये.
मुक्तभूमी.
मुक्तभूमी जवळ आलेलो आहोत आम्ही.
येवला.
येवला इथं आलेले आहेत. नक्की कमेंट करा, बघा माझा व्हिडिओ कसा आहे. तर आम्ही आता वरती चाललोय. थांबा थांबा थोडी वेळ.
दमा दमा नाही या.
दमा.
संगत संगत या.
थांबा ना, तुम्ही लगेच समोर होता ना. बघा तुम्हाला कसं वाटते. समोर समोर हो बाबा तुम्ही मग.
या वर या.
जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम.
वर पहा, वर पहा ताई.
जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम.
बघा तुम्हाला कसं वाटते व्हिडिओ आमचा. आम्ही इथं आलेलो, तुम्हाला किती चांगलं वाटते.
विजय असो.
तर पहा तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब.
पूर्ण माझा व्हिडिओ बघा तुम्ही, किती छान आहे मंदिर आहे. पहा किती महिमा भारी आहे.
मुक्तभूमीची महिमा.
मुक्त भूमीची महिमा.
येवला तालुका, नाशिक जिल्हा.
येवला तालुका.
आम्ही तर नाशिकमध्ये राहतो बंधू भावांनो, पण येवल्यामध्ये आम्ही बाबासाहेब.
नाशिक.
आम्हाला सांगलं की इथं चांगलं आहे म्हणून आम्ही तिथून भटकत भटकत आलेलो आहोत बघण्यासाठी.
लाईक करा, कमेंट करा.
हां, लाईक करा, कमेंट करा.
जय भीम, नमो.
जोडा हात. बस झालं.
जय भीम, नमो बुद्धाय. असंच आमच्या बाबासाहेबाचे व्हिडिओ बघत बसत जा तुम्ही, तुम्हाला आनंद भेटल, हीच माझी विनंती आहे.
ओके.
चला.